उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी. छत्रपती संभाजी महाराज शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक. डॉ. साळुंखे. कारंजा प्रतिनिधी. आज दिनांक मे 14 रोजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती करंजा ग्रामीण रुग्णालय येथे साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित डॉ. NR Salunkhe, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कारंजा लाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण व पूजन करून कार्यक्रमाचे सुरुवात करण्यात आली. दरवर्षी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती सोहळा साजरा केला जातो. मे 14 रोजी छत्रपती संभाजी महाराजांची तारखेनुसार जयंती असून यानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करून राजेंना विनम्र अभिवादन केले जाते. मराठा साम्राज्याचे दुसरे शासक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र संभाजीराजे शिवाजीराजे भोसले यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुण्याजवळील पुरंदर किल्ल्यावर झाला. यावेळी डॉ. साळुंखे यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक, धर्मनिष्ठा आणि देशभक्तीचे प्रेरणास्थान छत्रपती संभाजी महाराजांना होते. त्यांच्या जयंतीनिमित्त शतशः प्रणाम करतो. हे वेळी उपस्थित सतीश साळुंखे, कनिष्ठ लिपिक बळीराम राठोड, कनिष्ठ लिपिक सोपान ताबेराव, lab technician Mohammed Idris Shaikh, sickle cell technician Smita Deshpande, technician Rameshwar Khandagale, प्रयोगशाळा सहाय्यक क्षयरोग विभागाचे राजेश चव्हाण, चेतन वाचनिक, ब्लड बँक अधिकारी प्रदीप पट्टे बहादूर, टीबी विभाग PPSC क्षेत्रकार्य अधिकारी नूतन मिश्रा, lab technician Jay Yavatkar, data entry operator यांची उपस्थिती होती. Karanja Asmita News network करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.